बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज नागपुरातनं अत्यंत महत्त्वाच्या काही बातम्या आहेत. तुम्हाला सर्वांनाही पूर्ण संपूर्ण भारतात नागपूरचं नाव आज वेगळ्या अर्थानं घेण्यात आलं, ते म्हणजे इथे दंगाई मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं सांगितलेलं आहे. बंधूंना, खऱ्या अर्थानं मला शेवटपर्यंत कालचा पूर्ण दिवस संध्या रात्रीपर्यंत कोणी सांगितलं नाही की इथे कुठेतरी दंगा होत आहे. आश्चर्य वाटलं की दंगा झाला नागपुरात आणि विश्वासच बसत नव्हता. एका पर्टिक्युलर छोट्याशा भागात जिथे रोडचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे, ओव्हरब्रिज आहे आणि अधिकांश लोक नागपूरचे एटी पर्सेंट लोक जे ट्रॅव्हल करणारे तिथे ते अवॉइड करतात. ज्या जे लोक तिथे राहत असतील तेवढेच लोक ट्रॅव्हल करतात, अदरवाईज तो फार विचित्र रस्ता असल्यामुळे आम्ही लोक त्या पलीकडे जाण्यासाठी दुसऱ्या मार्गाचा वापर करतो. आणि दिवसभर आम्ही आल्याच्या नंतर बर्डी एरियात किंवा मोठ्या एरियामध्ये कुठे काही नव्हतं. आणि हा एवढूसा महालचा एरिया ज्याच्यात कोणी जात नाही तिथे हा सर्व प्रकार घडला. हेडगेवार यांचं स्मारक आहे बाजूलाच आणि त्याच्यासमोर काही इराणी हॉटेल्स आहेत, काही मुस्लिम हॉटेल्स आहेत. आणि सर्वात जास्त म्हणजे सर्व लोक पूर्ण नागपुरातले बिर्याणी खायसाठी किंवा त्या मुस्लिम हॉटेलमध्ये जात असतात. आणि तिथे काही हॉटेल्स तर असे आहेत की जे ट्वेंटी फोर आवर्स असतात. रात्री दोन वाजता तीन वाजता जर तुम्हाला काही इच्छा झाली किंवा काहीतरी खायचं आहे तर बब्बूच्या हॉटेलमध्ये चला किंवा तिकडे चला, कॅन्टीनमध्ये चला. तर अशा पद्धतीच्या त्या जागेमध्ये असा हमला होणं हे बिलकुल म्हणजे डोक्यातही नाही. मला असं वाटतं की त्याहीपेक्षा पूर्ण आमचे गडकरी असो की तिथे सर्वच्या सर्व लोक त्या मुस्लिम एरियामध्ये जाऊन ईद वगैरे साजरी करतात. त्याच्यामुळे आमच्या नागपूर शहरामध्ये असं काही होण्याची शक्यताच नाही. मला एक मात्र त्याच्यातनं डाऊट आलेला आहे की आता युपीच्या याच्यामध्ये एकाच दिवशी रमजान आणि ईद आली आणि त्यावेळेस मात्र तिथे असं सर्वांनी प्रेडिक्ट केलंय आणि ज्या पद्धतीचं तिथे सर्व चालत होतं म्हणजे सर्व लोकांनी भडकाऊ भाषणं सुरू होते, तिथे मात्र काही हिंदू समुदायांनी ज्यावेळेस त्या मस्जिदीमधनं लोक निघाले तिथे फुलाचा वर्षाव केला. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडल्या तेव्हा बीजेपी आर एस एस अत्यंत अस्वस्थ होते आणि तेच झालं. त्याच्यानंतर ते टोटली फेल्युअर झाल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की आता हिंदू मुस्लिम हे आपले कार्डच चालत नाही आहे, कोणीच तुम्हाला ऐकत नाही, कोणी येत नाही. मग त्याच्यामुळे त्यांनी हा सर्वात जवळचा प्रयोग केला जिथे आमचे मुख्यमंत्री तिथे असतात, तिथे त्यांचं कमिशनर त्यांच्या जवळ असतात आणि दिवसभर कमिशनर असून त्यांच्या आणि रात्री नऊ दहा वाजता काहीतरी होत असते आणि लोकांच्या गाड्या तोडणं हे ते हे ते म्हणजे मुस्लिम लोकही आले नाही आणि कोणीच आलं नाही. म्हणजे हा सर्वात मोठा विजय जर झाला असेल तर सामान्य लोकांचा, म्हणजे पूर्णपणे हा आर एस एसच्या प्रयोगशाळेमधनं झालेला हा पूर्ण प्रोजेक्ट शंभर पैकी फक्त शून्य मार्क मिळालेला आहे. शंभर पैकी शून्य मार्क, कोणी त्याला प्रतिसाद दिलेला नाही. जे गरीब पोरं असतात ते दोन काहीतरी पाच पन्नास लोकांना तिथे दंगाईसारखं त्यांना हे करायचं आणि त्यांना कुठेतरी जेवण खावण केलं, थोडा मस्त मजा मस्ती करणं तेवढं झालं आणि पोलिसांना त्यांनी मारलं सुद्धा. परंतु पोलीस मात्र त्यांच्यावरती कुठले किती गुन्हे टाकतायत आता माहिती नाही, परंतु एखाद्या पोलिसाला एखाद्याने कोणी हात लावला की काय तिथे ते दशा हे करतात तुमचे हाल. परंतु इथे मुख्यमंत्री बसलेले आहेत, त्यांच्या हातात मिनिस्ट्री आहे, सर्व होम मिनिस्ट्री आहे, तिथे कोण करेल दादागिरी? म्हणजे पोलिसांना ज्या पद्धतीने अत्यंत म्हणजे किळसवाना प्रकार झाला की पोलिसांच्या हातून करू नये, कारण त्यांची जर ज्या दिवशी त्यांची भीती जर लोकांच्या हातातून गेली तर निश्चितच तुम्हाला त्याचे फार वाईट परिणाम होतील. लोक पोलिसांना ऐकणार नाही, ते वेगवेगळ्या बॅचामध्ये वाटल्या जातील. तर म्हणून त्या राजकारण असं कर असं जे राजकारण ज्या काही सरकारने केलं असेल त्याचा निषेधच केला पाहिजे. आणि ही सर्वात मोठी जीत आहे. मला तर मी अनेक लोकांना सांगितलेलं आहे की एक दोन दिवसाच्या नंतर विजय मोर्चा काढायला पाहिजे काँग्रेसने. विजय मोर्चा म्हणजे याच्यासाठी की प्रत्येक ठिकाणी वा आमच्या इथे दंगली होतच नाही, दंगली आम्ही निषेध आणि आम्ही मोठी मिरवणूक काढून तिथे सर्व जाती धर्माच्या लोकांनी एका दुसऱ्याच्या गळ्यात हार घाला की अशा पद्धतीच्या जर कुठे घटना झाल्या असतील भारतभर तर तुम्ही लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि होऊ न देण्याचं काम केलं पाहिजे. आणि कोणालाही ह्या सर्व फालतू भानगडी नको. आज अजून दुसरी महत्वाची म्हणजे आज नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर ते आज आमच्या याच्यामध्ये बोलत होते आणि कुंभमेळ्याची फार मोठी जय जयकार केली. काय आता बरंच बरं आहे, त्याच्यात न बोललेलं बरं. परंतु त्यांनी एक नवीन एक कन्सेप्ट आणला की ज्या पद्धतीने आता मध्ये ग्रोक थ्री म्हणून जो नवीन सॉफ्टवेअर आला आणि पूर्ण दहा वर्षाचं जे जे काही बीजेपीने केलं त्यांना नंग करून टाकलं, त्यांना पूर्ण त्यांना उघडकीस उघडं पाडलं आणि त्याच्यामुळे त्यांना आता आपली इज्जतच वाचवण्याची झालेली आहे आणि पूर्ण जगात त्यांची जी <clears throat> थुतू झालेली आहे ती निश्चितच खेदजनक आहे. त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्ट करणं म्हणजे अँटी अँटीडोट म्हणता येईल किंवा त्याच्यावरती कुठेतरी कंट्रोल करण्यासाठी या लोकांनी आठ हजार सातशे करोडची तरतूद केली की इथे आम्ही टेक्नॉलॉजी इतकी डेव्हलप करू की त्यांना त्याच्यातनं आम्ही त्याला परिवर्तन परिवर्तन करू किंवा त्याला परावृत्त करू. परंतु ज्या पद्धतीने आमची आमच्या लोकांची रचना आहे इथं शास्त्रोक्त पद्धतीने कुठल्यातरी टेक्नॉलॉजी आतापर्यंत आम्ही येऊ दिलेली नाही, अभ्यास आमचे रिसर्च झालेले नाही. जो तो उठला की अमेरिकेला जात असतो, वेगळ्या वेगळ्या देशामध्ये तो आपला आपली उन्नती करत असतो, परंतु इथं देशामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे. <clears throat> मी टेक्नॉलॉजीचा माणूस आहे, वेटरनरी सायन्समध्ये मी एम बी एस सी केलेलं आहे. आम्हाला माहिती आहे ते रिसर्चमध्ये किती बोगसबाजी आहे. रिसर्चच्या नावाखाली जे तुम्ही रिसर्चसाठी वापरणारे प्रोडक्ट जे आहेत अत्यंत खालच्या दर्जाचे आणि सर्व रेट कॉन्ट्रॅक्टमध्ये मिळालेले आहेत, अत्यंत बेकार अवस्था आहे. त्याच्यामुळे या सरकारने वाटेल तसा जरी बजेट केला असेल आठ हजार सातशे करोडचा, परंतु हा व्यर्थ जाईल, कारण लोकांना सवय नाही, रिसर्चची सवय नाही, तिथे विचार करण्याची सवय नाही. जिथे मोठमोठाले सायंटिस्ट लोक कुंभमेळावा आणि घंटी वाजवत असतील देवाच्या समोर तर काय ते करतील? अशा पद्धतीने रिसर्च कधीच होत नाही. म्हणून तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेलाच मार्ग हा तुम्हाला अवलंबावा लागेल की तुम्ही विज्ञानशील व्हावं लागेल, तुम्हाला विज्ञानाप्रमाणे चालावं लागेल. ज्या पद्धतीने विज्ञान प्रगती करतायत त्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यात अकोमोडेट करावं लागेल. आणि तुम्ही सर्व पूर्ण जगाला, भारताला तुम्ही वेगळ्या दिशेने ढकलून राहिलेले आहेत. हे अत्यंत अशोभनीय आहे, निंदनीय आहे आणि त्याची जेवढी निंदनीय करावी, मी तर पुन्हा तुम्हाला शंभर पैकी फक्त शून्य मार्क देईल. आर एस एसच्या लॅबोरेटरीमधनं निघाले सर्व product waste, waste of time, waste of money, waste of energy, waste of human resources, अशा पद्धतीचे तर हा सर्व प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी हा जो प्रयोग जो हाणून पाडला नागपूरच्या लोकांनी, तो निश्चितच निंदनीय आहे. जरी मीडियाने त्याला खूप मोठमोठाला हवा दिली असेल पण काही फरक पडला नाही, काही कुठे कोणी काही त्याच्यावरती विचारही केलेला नाही. तर चला आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक एकोणीस मार्च बुधवार. आज आम्ही पुन्हा आजचं टायटल आहे नागपुरात हिंसाचार, शांततेला गालबोट. तुम्हाला आताच मी माझ्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे की काय काय झालं, काय काय प्रकार झालेले आहेत आणि पोलिसांवरती लोक अंगावर आले त्यांच्या, म्हणजे फार विचित्र प्रकार तिथे घडलेला आहे. एक शासकीय दंत महाविद्यालयामध्ये अधिष्ठाता डॉक्टर दातारकर यांना बडतर्फ करा म्हणून डॉक्टर नितीन राऊत यांची मागणी आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये एस सी एस टीच्या लोकांना त्यांना त्रास झाला, परीक्षेत बसण्यात हे झालंय, त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आले आणि अनेक त्यांनी थ्रेट केलेले आहे. त्याच्यामुळे तिथे नितीन राऊतला तिथे उतरावं लागलं. निश्चितच त्यांच्यावरती आता सावरासावरीचं काम सुरू झालेलं आहे आणि बाकीचे लोक सुद्धा त्यांच्या अंगावर आल्याशिवाय म्हणजे तेही निषेध करतीलच. आज त्याच्याच खाली वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अंकिता मोरेश्वर पाटील हिच्यासाठी, डॉक्टर आहे ती, M B B S M D आहे. आज त्याच्याच खाली समाजाचा आधार सिद्ध झाली बी डी एस पी संघाची धम्म कार्यशाळा, प्राध्यापक सरोज वाणी होळीच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जवळपास दोन अडीच तीन हजार लोक तिथे असतील, शुभ्र पांढऱ्या वस्त्रामध्ये होते. सर्व लोकांनी असं वेगळं त्यांना एहसास होत होतं की आम्ही काहीतरी आमच्या धम्माच्या वस्तूसाठी आम्ही काहीतरी करतो. त्यांचं सातत्यानं बाराही महिने प्रोग्राम सुरू असतात आणि दिवाळीच्या दिवशी आणि होळीच्या दिवशी मात्र स्पेशल त्यांचा कार्यक्रम असतो. आम्ही मी पण सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये होतो. अत्यंत चांगला आणि शिस्तीने कार्यक्रम होत असतो. अनेक लोक त्याच्यामध्ये आपली वर्दी लावतात. आज शांती मार्च वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दीक्षाभूमी ते संविधान चौक बोधगया मुक्ती आंदोलनासाठी संपूर्ण महाराष्ट्र भारतभर लोकांनी आंदोलन पुकारलेलं आहे आणि सातत्यानं त्याच्यासाठी हे कामं करतायत. Doctor Babasaheb Ambedkar National Association for Engineering Nagpur Mahad Kranti Diwas त्याच्यासाठी आज उद्यापासून आमच्याकडे ते कार्यक्रम आहेत. सकाळी अकरा वाजता दहा एकोणीस तारखेला दोन सत्रामध्ये ते पूर्ण आयोजन आहे. आज पान दोन वरती बघूया, अडाणी राहू नका, मुलाबाळांना शिकवा, आज तोच एक आमचा टायटल आहे. नागपूर एक ऐतिहासिक नगर आणि दंगलीचे गालबोट याच्यावरती आज आमचा अत्यंत चांगला एक लेख आहे. एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघात इथेच झाली होती, एकोणीसशे स्थापना झाली होती. एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा इथेच घेतलेली होती आणि इथे अनेक मोठमोठ्या गोष्टी इथे घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज छोट्याशा औरंगजेबच्या कबराच्या वरून इथे काय तमाशा सुरू झाला आहे, कोण औरंगजेब आणि ते आता जमाना गेला आणि आता त्याच्यावरती त्या शिव्या याच्यावरती काय सुरू आहे आता तेव्हाच त्यांनाच माहिती आहे ना, आर एस एसच्याच लोकांना माहिती आहे की त्याच्यामुळे आता मुसलमानांना सुद्धा टार्गेट कसं करायचं त्यांना माहिती नाही. ते बिचारे गरीब, त्यांच्यावरती काय टार्गेट करतील. तर कुठेतरी फालतूपणा औरंगजेबाच्या कबरावरती असं अडाणी लोकांसारखं काम करणं हे निश्चितच निंदनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्वयंसेवक आणि आम्ही लोक याच्यावरती आज आमचे मित्र मिलिंद कीर्ती यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्यांनी अनेक गोष्टीला त्याच्याशी नातं जोडण्याचं म्हणजे थोडंसं त्यांच्यावरती बाबासाहेब सॉफ्ट होते की नाही, त्यांनी तर सातत्यानं आर एस एसचा अजेंडाच त्यांनी उखडून काढला. हजारो वर्षाचा जो तिथे दहा किती पाच हजार म्हणता येईल, कारण अडीच हजार वर्ष तर बुद्धालाच झाले, त्याच्या आधीही तिथे छुआछूत आपल्याकडे होती, परंतु त्याचा सर्वात मोठी सर्जरी या देशामध्ये जर कोणी केली असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी सर्जरी केली की त्याच्यातून आता पुढे काही मार्ग नाही आहे. आता ते परेशान झालेले आहेत की आपण करायचं तरी कसं. आणि आता बघूया, आणि आता ज्या पद्धतीचे प्रोग्राम्स त्यांनी घेत आहेत त्याच्यामुळे ते पुन्हा पुन्हा जास्तीत जास्त एक्सपोज होताना ते दिसत आहेत. नागपूर आपले आहे, त्याला सांभाळणे आपणच आपलंच काम आहे. अरुणा समाने हिचा हिचं आव्हान सर्व लोकांना की ज्या पद्धतीने ह्या दंगे तिथे जाण्याचा हे झाला, अनेक लोक पुढे आलेले आहेत सर्व जाती धर्मातले, त्याच्यामुळे असं काही हे नाही आहे की पर्टिक्युलर फक्त आर एस एसचे लोक नसतील, माहिती नाही, परंतु जे झालं ते व्यवस्थित झालं नाही. सत्यशोधक पुरोगामी ओबीसी स्त्रियांचा लोकशाहीवादी संघटना वाळीत टाकतात. अनेक असं दिस पाहण्यात आलेलं आहे की चळवळीमध्ये स्त्रिया मात्र ज्या संघटना आहेत त्या लोकशाहीवादी जिथे जिथे संघटना असल्या त्या कमजोर म्हणजे कमी कमी त्याचा प्रभाव होताना दिसत आहेत. लता प्रभाकर मधुकर हिचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. राज्यात उष्णतेची लाट, आज मिलिंद मून यांचं छोटंसं एक हे आहे आणि त्यांनी तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे की उन्हामध्ये जर खूप तहान लागली असेल तर तुम्ही थंड पाणी एकदम पिऊ नका, डॉक्टरांच्या सल्ल्याने. आता किती खरं आहे, परंतु आपल्याला सोड सोडते का की आपण थंड पाणी पिल्याशिवाय आपली तहानच जात नाही. आज महा चौदा तळ्याचा सत्याग्रहावरती आज आनंद म्हस्के यांचा पुन्हा एक लेख अत्यंत महत्वाचा आहे. एकोणीस व वीस मार्च एकोणीसशे दोन हजार एकोणीसशे सत्तावीस ला झालेला हा मोर्चा, त्याच्यावरती आज त्या अनुषंगानं आज ज्या पद्धतीची तिथे फिलॉसॉफी आणि बाबासाहेबांनी जे पूर्ण संपूर्ण जे बॅकग्राऊंड करून ठेवलं होतं सर्व तिथला ठरावापासून सर्व, आणि ते तुम्हाला सर्वांना वाचण्यासारखं आहे. म्हणजे ज्या ज्या कोणाला जर त्याच्यातले काही हे असेल तर हा लेख अत्यंत महत्वपूर्ण आणि <clears throat> महत्वाचा आहे. आज सोबती म्हणून एक छोटीशी एक, एक हे आहे, एक लहानशी स्टोरी आमचे मित्र अनंत खेळकर यांची वाचनीय आहे. कोणाची नक्कल ज्यावेळेस आपण करतो आणि पण तो माणूस ज्यावेळेस तो मोठा मोठा होत असतो त्यावेळेस मात्र ते नक्कल थांबवतो, त्याच्यावरनं त्याला आधारित ती छोटीशी स्टोरी आहे. निर्वाण, परिनिर्वाण, महानिर्वाण, महापरिनिर्वाण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक बोधिसत्व. निश्चितच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज ज्या काही घडामोडी आहेत ते थांबलेले आहेत. ज्युडिशियरीमध्ये कॉन्स्टिट्युशनल जे मॅन्डेट आहे त्याच्यामुळे आज त्याच्या अनुषंगानं इव्हन ज्युडिशियरी काही करत नाही आहे, काही करू शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे की हे सर्वच्या सर्व इव्हन चीफ जस्टिस किती त्यांनी वाईट विचार केला किंवा काही केला तरी या देशात काहीही ते धक्का मारू शकत नाही. एखाद्या वेळेस महाराष्ट्राची सत्ता जी गेली त्याच्यामध्ये पूर्ण ज्युडिशियरी कशी जबाबदार आहे हे तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. आता नवीन सांगण्याची काही गरज नाही आहे. चंद्रचूडची भूमिका ही किती हे राहिली आहे, म्हणजे महत्वाची राहिली आहे सरकारला, बीजेपीला तिथे एस्टॅब्लिश करायसाठी. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा जो सत्कार झाला तो तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. आज त्यांना कशासाठी हे सर्व केलं हे काही कळत नाही. मृत्यू सर्वांनाच येणार आहे, परंतु कमीत कमी आपलं नाव चांगलं करून गेले असते. रोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणाऱ्या महाराष्ट्राचे प्राधान्यक्रम कोणते, अशा पद्धतीचा आज हेरंब कुलकर्णी यांचा हा हे आहे. अत्यंत ज्या पद्धतीने सरकार जिकडे लक्ष द्यायला पाहिजे तिकडे मात्र देत नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणीच आपल्याला गुंतवण्याचा प्रयत्न करत असते. हा निश्चितच महत्वाचा आहे. आज बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आज सातत्यानं ते सुरू आहे. ॲडव्होकेट एम एन चोखांद्रे यांचा हा लेख आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा हा निश्चितच अत्यंत घातक आहे आणि त्यांचं म्हणणं काहीच नाही आहे, बुद्धगयेच्या बद्दल काही डिस्प्यूट नाही आहे, फक्त तिथे जे हिंदूवादी लोकांचा जो तिथे हे आहे जमावडा आहे आणि त्याच्यामुळे ते ते जे पोल्युशन्स आहेत ते मात्र कमी केलं पाहिजे. आणि कोणी म्हणेल त्याच्यामध्ये हे म्हणत नाही की कोणाला पाडापुडीचं तर काही कारण नाही, तिथे काही अयोध्या नाही आहे. आज पान चार वरती बघूया, द्वेषाची घाण साफ करणे हेच खऱ्या होळीचे दहन. शंकर महाराज कावळे हे इथे नागपूर इथे बोलत होते. गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं इथे मोठी एक धुलिवंदनाची एक कार्यक्रम होत असतो, ज्ञानेश्वर दादा रक्षक हे करत असतात आणि तिथे शंकर महाराज कावळे यांचं कीर्तन झालं. आज त्याच्याच बाजूला बौद्ध आयडेंटिटीच्या प्रतिष्ठापनेसाठी पाली भाषा अवगत करा, प्राध्यापक आनंद देवळेकर यांचं प्रतिपादन, यांचं म्हणणं आहे की तुम्हा सर्व लोकांना कमीत कमी आंबेडकरी लोकांना सुद्धा तरी तुम्हाला पाली भाषा काहीतरी प्रमाणात आली पाहिजे आणि ती मूळ भाषा होती आपल्या देशातली. प्रबुद्ध विद्यालयात जातीभेदावर प्रहार करणारे कवी संमेलन आज अत्यंत महत्वाचा कवी संमेलन झाले. त्याच्यामध्ये अध्यक्ष मनोहर गजबे होते, ज्येष्ठ कवी सूर्यकांत मुनघाटे आणि आमचे कवी आमच्या याच्यातले पोळगीचे आहेत त्याच्यातनं. दिल्ली येथील साहित्योत्सवात बहुभाषिक कवयित्री म्हणून निशा डांगे या निमंत्रित करण्यात आल्या. नवी दिल्लीला संपूर्ण ऑल ओव्हर इंडियातून लोक तिथे पोहोचले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या निशा डांगे सुद्धा होत्या. आज त्याच्याच खाली ऋतिका डोंगरे हिला कराटेमध्ये सुवर्णपद आणि कांस्यपद दोन्ही पदकं मिळालेली आहेत. एक तीन थ्री सिक्स्टी फाईव्ह तीनशे पासष्ट दिवस एक हार एक पुष्पहार पुष्पहार हा कार्यक्रम मात्र रेग्युलरली आमच्या नागपूरला सुरू असतो आणि निश्चितच पूर्ण संपूर्ण भारतात सुरू असावा अशी आमची इच्छा आहे. महाड येथे वीस मार्च रोजी सामाजिक समता परिषद होणार आहे आणि यवतमाळ यवतमाळची बाब आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये सर्वांनी पार्टिसिपेट करावं अशी आग्रहाची विनंती आहे. आज आंबेडकरवाद भारतीय स्त्री मुक्ती चळवळीचे अधिष्ठान आहे. छाया खोब्रागडे एक समाज सेविका आणि आमच्या दैनिक बहुजन सौरभ सोबत जोडलेले आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की आंबेडकरीवाद भारतीय स्त्री मुक्ती चळवळीचे अधिष्ठान आहे आणि त्याच्याच बाजूला राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाला समस्याचे निवेदन देण्यात आलं आहे. S C S T Buddhist pensioner association द्विवार्षिक सभेची निवडणूक तेवीस मार्च रोजी झाली. स्वयंप्रभा तर्फे सांस्कृतिक कार्यक्रम झालेले. North Nagpur senior citizen forum तर्फे मान्यवर कांशीराम यांची जयंती साजरी करण्यात आले. अशा रीतीने आम्ही स्थळ या मराठी चित्रपटावर समीक्षा लेखन स्पर्धा आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, आम्ही दोन्ही लिंक तुम्हाला पाठवलेले आहेत. एक तर आमच्या पोर्टलची लिंक आहे आणि एक आम्ही पीडीएफ पाठवत असतो. आता सध्या काही दिवस आम्ही पीडीएफही पाठवू, याच्याकरता की जोपर्यंत तुमचा सराव त्याच्याशी होत नाही, एकदाचा सराव झाला की निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आमचे लेख तिथेच राहतील. म्हणजे कधी कालांतरानं कधी तर तुम्हाला वाटलं की आपण पोर्टलमध्ये जाऊन आपण त्याच्यामध्ये आपल्या या ह्या तारखेचा लेख होता आपला असं आहे, तर तिथं तुम्हाला क्रॉप करून सहज घेणं शक्य होईल. त्याच्यामुळे निश्चितच ह्या पोर्टलचा तुम्हाला वापर करायला करायला आनंद वाटेल. आज पुन्हा सर्व ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल त्या त्या सर्व लोकांनी आमचे व्हिडिओ असो की आमचे पीडीएफ असो की सर्व ठिकाणी फॉरवर्ड करा, लाईक करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.